नमस्कार, माझ्या Jyoti Gosavi नावाच्या धार्मिक आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण पाहत आहोत श्री शनी लीलामृत अध्याय 9वा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वभिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु त्वं नमामि. नीलांजनसमाभास रविपुत्रमिमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं. श्री गणेशाय नमः. श्री अष्टविनायका लंबोदरा गणपती गौरी कुमरा मम पथ निर्विघ्न करा ग्रंथहार चावया. हा प्रवास अनंताचा पाडकाय मज पामराचा जैसे मुंगीने अमरावतीचा मार्गक्रमिणे होय की. परिकृपेचा कल्पतरू मज लाभला निरंतरू मग प्रतिभा उद्यानी भ्रमरू मंद मकरंदा कारणे आलो. तव लीलांचा सुरस कणुकणू जमवून या खास मधुरसाचा घट आपणास ठेविणे ग्रंथरूपे. परमभावे चाकिता मोदप्राप्ती सर्वथा आपुलिया मनोरथा पुरवतील शनिदेव. या अध्याया माझी जाण परियेसा श्रोते जन श्रीकृष्ण भक्तीचे महिमान पवित्र ते असे. शनिदेवे काशी क्षेत्री जाण केले कठोर तपश्चरण शिवे दिदले वरदान मागील अध्यायी देखिले. पुण्यक्षेत्र गोकुळ नगरी सर्वश्रेष्ठ वसुंधरेवरी अवतारुणी श्रीकृष्ण मुरारी दर्शन देईल तुझला तो. येणे परिवरदान देतसे शंकर भगवान मग शनिदेव जाण परमसंतोषले विबुध हो. जेणे परी सुअवसर पातला असे महिवर जगन्नाथ जगदीश्वर जन्म घेतला असे त्याने. सकळ सृष्टीचा तारणहार जन्मा आला महिवर सकळ भुवनांचा उद्धार करावया तो. 14 भुवनांचा स्वामी अवतारला गोकुळधामी अनंतलीला भक्तप्रेमी करीन निश्चये. दुष्ट असुर निशाचर वर्धन असे महिवर सकळ दुष्टांचा संहार करीन मी निश्चित.
देवकी वसुदेवाचे पोटी भगवंत जन्मले जगजेठी, रक्षावया सकळ सृष्टी दुष्ट निर्दालना. वसुदेव देवकी पोटी जन्म, नंद यशोदेचे छत्र जाण, नंदाचे गोकुळी उधाण, जन्मोत्सवा आले हो. लावण्यवती परी शृंगारली नगरी, सडा रांगोळी दारोदारी, वृक्षवेली आल्या बहारी, प्रसन्नता केवढीही. खग करीती सुस्वरे गायन, पुष्पांची गंध उधळण, महिवरी सकळ विलक्षण शुभलक्षण दिसतसे. तैसेची अवघे वत्स गोधन, तया मोदे आणले उधाण, श्रीहरी जन्म जाण, भाग्य उदेले धरणीचे. नरनारी नाम गायन करती, ब्रह्मवृंद मंत्र उच्चार वदती, मंगलवाद्ये वाजती, हर्ष तो अति दाटला. वस्त्रे भूषणे सुवर्णदान, सुरस नाना पक्वान्न, सेवविती अतिथी नगरजन परमसंतोषे. बाळ श्रीकृष्ण जन्मोत्सव त्रैलोकी आनंदोत्सव, चराचरी परमानंद भाव दाटला असे तो. नद्यागिरी पर्वत आपुली या निजरूपात, पातले सकळ गोकुळात श्रीहरीचे दर्शना. स्वर्गीचे देव समस्त ऋषी मुनी महंत, अवघियाची एकची मात दर्शन घेण्या श्रीहरीचे. तेवी शनिदेवासी जाहले स्मरण, सदाशिवे दिदले वरदान, होईल श्रीकृष्ण दर्शन गोकुळा माझी तुझला. शनिदेवे अंतर्ज्ञाने देखिले, सृष्टीवरी श्रीहरी जन्मले, पहा नंदा घरी चालले, सोहळे ते केवडे. जे मी उरी मनोरथ परमश्रद्धे जपले नित्य, ते आजी साक्षात श्रीहरीने पूर्ण केले. येणे परी परमानंदे शनीश्वर, प्रस्थान करतसे सत्वर, वंदन करल्या मुरली मनोहर श्रीकृष्णापाशी. स्वानंदे विहरे भक्तिवत्सल मन, लागले श्रीहरी चरणी ध्यान, श्रद्धे अंतरी स्मरण मनन चालले भक्तिभावे. भगवंत अवतरणाचा आनंद कल्लोळ, अवघे दुमदुमले गोकुळ, चित्तचोर सुंदर घननीळ जन्मला असे तो. गोकुळी जन्मोत्सव देखिले संतोषले देव, नंदाचे दरबारी धाव घेतसे लवलाही. यशोदानंदाची ये नगरी, स्वर्गीचे देव पुष्पवृष्टी करी, ऐशा समयी शनिदेवाची स्वारी प्रगट झाली जन्मस्थळी. चित्ती हरीचे श्रीहरीचे ध्यान, परमानंदे धाविंदले मन, परम सश्रद्धेय हरिचरण बघावया कारणे. रायानंदाची महाली देवतांची मांदियाळी, शनिदेव त्या स्थळी शोधतसे प्रिय देवासी. कोणे एके त्या समयास वार्ता दिदली यशोदेस, शनेश्वर न्यायाधीश येथ पातला असे. तो न्यायदेवता कठोर देखून भयभीत होती नारी नर, तयाची दृष्टी पडता क्षणभर दुष्ट नाश पावती. अधोदृष्टी ठेवून जरी हा वावरेल येथवरी, तरी कंपित होतील सारी देवता आणि नगरजन. येणे परी आनंद समयी जयाची भीती सर्वा ठाई, तयाची उपस्थिती काही अवघड वाटतसे. अवघाची आनंद सागर तेने ओसरेल सत्वर, दुःखी होतील नारी नर मुकतील पै मोदासी. यशोदे जाऊनी झडकरी शनिदेवास विनंती करी, जावे महालाची बाहेरी दर्शने बाळकृष्णाच्या. दुष्ट विचारे कोण कथिले यशोदेस वर्तमान, मग माता यशोदेचे नयन शोधितसे शनिदेवा. दृष्टीस पडता शनेश्वर तयापासी जाऊनी सत्वर, यशोदा जोडून या कर वंदन केले. नम्रभावे वदली यशोदा, देवा श्रेष्ठ तू सर्वदा, परितव कठोर कर्मे सदा भय वाटते जीवासी. जे का करती दंडित ते असती जरी दयावंत, पर तयापासून या भयभीत जन सर्व होतसे. या जन्मोत्सवाठाई न्यायदेवता तुम्ही उपस्थित असता, भयवर्धेल तत्वता उपस्थिता माझी. मम कान्हा सुकुमार परमश्रेष्ठ श्रीहरी अवतार, तयाच्या जन्मोत्सवाचा आनंद पार परमानंद पार पडू दे शनिदेवा. एवी विनंती आपणास महाला बाहेर करावा वास, तया ठाई श्रीहरी आपणास दर्शन देईल. ऐसे ऐकताच वाणी शनिदेव गेले निघोनी, नंद महाला बाहेर जाऊनी थांबले दर्शना. मणी करतसे विचार दुःख वाटले अपार, परिश्रद्धा असे थोर श्रीहरीचे चरणावरी. मनी म्हणतसे शनिदेवता मी विश्वाची न्यायदेवता, भेदाभेद तत्वता टाळतो सर्वता, तव आज्ञे भगवंता जाहलो मी न्यायदेवता, मम कर्मा माझी न्यूनता नसे काही. आता आत्तापर्यंत या अध्यायात काय सांगितलंय की मागच्या अध्यायामध्ये शंकराने सांगितलं शनीला की तुला गोकुळामध्ये कृष्णाचं दर्शन होईल. तो कृष्णाची भक्ती करत होता शनिदेव. त्यानुसार ती वेळ आल्यानंतर नंद देवकी आणि वसुदेवाच्या पोटी हा जन्मला, नंदाच्या घरी आला. तिथं त्याच्या बारशाचा त्याच्या जन्मोत्सवाचा सोहळा आनंद उत्सव चालला असताना शनिदेवानी आंतरदृष्टीने बघितलं तर तिथं सगळे देव आले होते दर्शनाला. मग शनी पण गेला. तर कोणतरी यशोदेला जाऊन सांगितलं, बाई ग हा इथं आलाय न्यायाधीश बनणारा, याच्या याने सगळे बाकीचे घाबरतील आणि काय होईल तर सगळ्या उत्साहाचं म्हणे वाट लागेल म्हणे, सगळा आनंद उत्सव आहे तो असा भंग पावेल, तर तू जाऊन त्याला सांग मला बाहेर थांबायला. मग यशोदा गेली, त्याला नमन केलं आणि म्हणली, बाबा तुम्ही जरी न्यायदेवता आहात आणि कुठे दुजाभाव करत नाही, पण जो शेवटी शिक्षा देतो त्याला लोक घाबरतच असतात, तर तुम्ही माझा कान्हा सुकुमार आहे, इथं थांबू नका आणि ह्या महालाच्या बाहेर जाऊन थांबा, तिथं हरी येऊन तुम्हाला दर्शन देईल. यशोदेच्या म्हणण्याप्रमाणे शनी महालाच्या बाहेर जाऊन थांबला. पण शनीला वाईट वाटलं की मी देवा तुझी भक्ती करतो, तूच मला हे काम नेमून दिलंस न्यायाचं म्हणून मी देतो, तर कुठलाही भेदाभेद न करता मी हे काम करत असताना मला मात्र असं का बाहेर लोटावं, असं शनिदेवाला वाईट वाटत असतं. न्यायदान कर्म कठोर निपक्षता मंत्र निरंतर, दुष्टासी सजा भयंकर सज्जनाशी रक्षितो मी. विश्ववर्तते ऐसे का चराचराच्या सेवका तयानीच भ्यावे का हे अकळ मज जगन्नाथा. जैसे शांतता राखती रक्षक ते शांतीचे श्रेष्ठ दूत, तयापरी जनमानसिक भययुक्त असे का. मी परमसत्यनिष्ठ ना भेदाभेद कनिष्ठ वरिष्ठ, अहंकारी पापचारी दुष्ट ते मज रिपू समान असती. विश्वसुनिश्चिततेसाठी दुर्जनादर कष्टवितो वक्रदृष्टी, मग विश्वाची या पाठी कोण वाचवील तयासी. येणे परी कर्मे दक्ष राहुनिया चित्ती स्मरतो तुझ राया, किती युगाचे पारणे ह्या जन्मोत्सवे फिटले असे. तव चरण दर्शन करण्यास आतुरले मन, परी यशोदा मातेच्या आज्ञेने अंतरलो परमसुखा. नंदमहालाची या बाहेर थांबले न्यायदेवता शनीश्वर, भेटीची परमहुरहुर लागली असे जीवास. इतक्या माझी बालश्री हरिणी जाणले आपले मनी, मम परमभक्त शनी दर्शना वाट पाहे. ऐसा निस्सीम भक्त शनीश्वर त्यास बदुजा केवी मैवर, नवग्रही पराक्रमी थोर मज प्राणप्रिय असे तो. न श्री शनी नम्रतेचा महामेरू, माता आज्ञा मानुनी सत्वरू, उत्सव स्थळापासून दूरवरू वाट पाहे चकोरा समान. माझी या परमभक्तास दर्शन देण्या आपणास, सत्वरी जाणे लगे समयास आदरे करोनिया. मग बालकृष्ण दयाघन आपले निज रूप घेऊन सन्मुख उभे ठाकून राहिले शनीश्वराच्या. परमानंद दाटला उरी नैनी झरती आनंद सरी, सन्मुख कृष्णाच्या श्रीहरी देखोनी शनिदेवासी. अत्यानंदे ते अवसरी प्रेमे वंदिले श्रीहरी, शनिदेव मनोमन भारी आभार मानतसे श्रीहरीचे. श्रीकृष्ण वदले सत्वर शनिदेवा तू परमथोर, सत्यनिष्ठ कर्तव्य कठोर मम प्रिय असे तू. श्रेष्ठ मानुनी कर्म जगती वाढवा वया न्यायधर्म, नवग्रह पंक्ती माझी परम स्थान राहील तुझे.
तेवी परमोच्च क्षणी नम्रभावे वदले शनी, तव जन्म उत्सवा लागुनी अंतरलो देवादिदेवा. ऋषिमुनी महंत देवता योगी संत अवघे येथे उत्सवात आनंद रंगी रंगले. समस्त प्रजाजनेती खेळती तुझे संगती, नाना लीला देखती देवा तुझ्या. तव रंगात येत सारी रंगोनिया जातील श्रीहरी, शेवटी तुझ्याच अंतरी विलया जातील की. तुझी पुण्यभूवर तुझ सवे करतील विहार, भक्तीचा आनंद अपार सेवविती भक्ती लागी. सर्वज्ञ सर्वदा तू श्रीहरी, विश्ववंद्य असे मुरारी, तुझी आज्ञे सृष्टीवरी कर्म करतो निष्ठेने. सृष्टाशी प्रेम देत दुष्टाशी करतो दंडित, ऐशा कर्मे विश्वात अप्रिय समस्ती मज. मी प्रेमाचा सागर परी न्यायदान कर्म कठोर, तयाने जगी क्रूर वंदना माझी असे. तुम्ही चराचरा ठाई साचार, तव सत्य विश्व चाले निरंतर. तव आज्ञे कर्म करुणी दूर मजका ठेविसी. तव लीलांचा रस बहु असे सुरस, तया माझी रंगण्याची खास आवड असे मजला. मग शनिदेव बाहेर येऊन महालाच्या थांबले आणि कृष्णानं मनामध्ये जाणलं की आपला हा निस्सीम भक्त आहे, युगानुयुग भक्ती करतोय. तो म्हणतो, देवा तुझा आज्ञेनंच मी हे न्यायाचं काम करतो आणि आता मलाच लोक घाबरतात, मला अप्रिय म्हणतात, तर मी काय करू? मग कृष्णाने काय केलं, आपलं रूप घेतलं दुसरं आणि बाहेर येऊन शनीपाशी उभे राहिले. मग शनीला खूप आनंद झाला, नमस्कार केला, डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत आहेत. आणि तेव्हा शनी त्याला काय म्हणाला, देवा तुझ्याच कृपेने मी हे काम करतोय, तुझ्या आज्ञेनं काम करतोय. न्यायदानाचं काम मोठं कठोर आहे, नाही तर मी खरं प्रेमाचा सागर आहे, पण मी दुष्टांना दंड करतो आणि चांगल्या लोकांचं मी रक्षणही करतो. हे लोकांना का समजत नाही? आता म्हण तुझ्या जन्माचा उत्सव चालला आहे, सगळे नगरजन त्या उत्सवात रंगलेत, सगळे ऋषी मुनी सगळी माणसं आहेत, देव आहेत, पण फक्त मला तिथं येता येत नाही का तर यशोदेने मला आज्ञा केली की तू बाहेर थांब. आता मी काय करू, मला पण तुझ्या रंगामध्ये खरं रंगायचे. ते म्हण तुझ्या रंगात रंगून एक दिवस तुझ्यामध्येच विलीन होणार आहेत, मला पण आता त्यामध्ये येऊ दे. तुम्ही असता दयानिधी महाकृपेचा जलधी, तव प्रीतीची उपाधी लाभो दे मजसी. महाखिन्नता दाटली उरी ती जाणली श्रीहरी, मग वदले सत्वरी मी प्रसन्न तुझवरी. तुझ्या अंतरीची आस मी नेईल पूर्णत्वास, तुझे मनोरथास पूर्ण करीन निश्चये. शनिदेवा जा आता झडकरी कोकिळावणी वास करी, तेथे सकळ लीलांच्या भारी आनंद प्राप्त होईल.
होईल लीलांचे रसपान आणि मम दर्शन. मी स्वय येऊन प्रसन्न करीन तुझला बा. त्या परमपवित्र स्थानी तू राहावे प्रसन्न होऊनी. मी कोकिळा रूपे येऊनी दर्शन देईन तुझला. मी प्रत्यक्ष वनी येऊन सांगेन तुझं ज्ञानविज्ञान. शनिदेवा करून या श्रवण संतोष पावावा. याच पवित्र ठिकाणी राधादेवी येऊनी तुझला दर्शन देईल शनी, आनंद होईल बहुत. आता या दुःखाते पाही क्षणे घालावे लवलाही. तू सर्वाहुनीही शिष्योत्तम श्रेष्ठासशी. कालचक्रवर्तता विश्ववंद्य होशील भक्ता. कलियुगी शनिदेवता पूजतील सकळ जन. कलियुगी शनेश्वर शनेश्वर ऐसा करतील जन गजर. कृपार्णव तू सकलावर कृपादृष्टी ठेवशील. सत्कर्माचे शुभफळ तुझं निश्चित प्राप्त होईल. तव न्यायकर्माचे बळ सावरील जगाला. येणेवरी ऐकून उपदेश शनेश्वर वदले श्रीहरीस. भगवंता जावे निजस्थानास, आज्ञे वर्तेल सर्वदा. ऐसे ऐकता वचन देवांचे संतोषले मन. प्रिय भक्तास तक्षण आशीर्वाद दिदलासे. मग श्रीकृष्ण श्रीहरी प्रणाम केला शनिदेवे सत्वरी. देवी भगवंत माघारी निजस्थाने गमन केले. श्रीकृष्ण जाता निजस्थानी शनिदेव गेले कोकिळवनी. श्रीकृष्ण शनी संवादे करुणी पुढील वर्तले सकळ. या अध्यायी भक्तोत्तमा श्रीकृष्ण दर्शन महिमा आणि कोकिळवन धामा वर्णियले असे. विबुध हो ध्यानी धरा, शुद्ध आचरण अंगीकारा, आपले कर्मनिष्ठे करा, यश येईल श्रीकृपे. जननिंदे ना वर्तावे जाण, नित्य करावे सत्याचरण आणि सत्कर्मे शनी भगवान संतोष पावतो. मग काय सांगितलं शनीला की तू नको थांबू इथं, तुझी भक्ती मला माहिती आहे, तू माझा श्रेष्ठ भक्त आहेस युगायुगाचा, तर तू आता कोकिळावनी जा आणि तिथं वास कर, तिथे राहा आणि मी स्वतः तिथं तुला दर्शन देईन किंवा मी कोकिळ रूपाने येऊन दर्शन देईन. म्हणून ते बघा भाद्रपद मासात श्रावणाच्या आसपास एकदा कोकिळा व्रत केलं जातं. आणि मग म्हणे राधादेवी पण तुला तिथं दर्शन देईल. म्हणजे नंतर हा वनामध्ये क्रीडा करायला जायचाच ना, तेव्हा तिथं शनिदेवाला त्यांनी दर्शन दिलं. असं हा अध्यायाचं सार आहे. आता काय सांगितलं की शुद्ध आचरण राहा, आपली कर्मनिष्ठेने करा, तर शनी तुमच्यावरती कृपा करेल. आता जे काही पुढचं काय वागावं ते सांगितलं की या अध्यायाचं सार काय आहे, तर श्रीकृष्ण शनीची भेट आहे. आणि मग त्याला बाहेर सांगितलं यशोदा मातेनं, थांब म्हणून, माझ्या मुलाला दृष्ट लावू नको. शेवटी आई ती, तिला कुठं माहिती आहे जगन्नियत आहे, ह्याला कुणाची दृष्ट लागणार नाही आहे. आणि मग तो बाहेर थांबला, मग कोकिळवनामध्ये जा म्हणून त्याला आदेश केलेला आहे आणि तिथं श्रीकृष्णाने त्याला कोकिळ रूपाने दर्शन दिलेलं आहे. आता तुम्ही कसं वागावं हे सांगितलेलं आहे. नच करावा कोणाप्रती अन्याय, दुर्बलांना देईजे न्याय, दुष्टदंडनाचा उपाय प्रिय शनिदेवासी.
हा अध्याय परमशुद्ध शनी श्री हरिसंवाद पठन श्रवणी आनंद प्राप्त होईल सकळांना. या अध्यायाचे फळदान सुलभ होईल न्यायदान. परमकठीण प्रसंगातून कृपा होईल शनिदेवाची. शनेश्वर लीलामृत कल्पवृक्ष भावे पठन करावया जो दक्ष तया प्रचिती प्रत्यक्ष येतसे शनिदेवाची. श्रीदास शिवाजी विरचित शनिदेव लीलामृत ग्रंथ वरियसा भाविक भक्त कृपादान लाभेल निश्चित. श्री नवमाध्याय गोढा. इति श्री शनिदेवार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु.